नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टी किंवा NDA यांच्याविरुद्ध इंडी आघाडी ही एक वेगवेगळ्या विरोधी पक्षांची आघाडी उभारण्यात आली होती आणि त्या आघाडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा सत्ता काबीज करण्याचं एक स्वप्न पाहिलं गेलं होतं. अर्थात त्यांना ते यश मिळालं नाही, NDAला जागा कमी मिळाल्या, पण पुन्हा एकदा सत्तेमध्ये मात्र येण्याची संधी मिळाली. पण त्यानंतरच्या काळामध्ये इंडी आघाडीचं नेमकं काय चाललेलं आहे, इंडी आघाडी अस्तित्वात तरी आहे की नाही, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित होत होते. आणि तो मुद्दा आहेच की नेमकं इंडी आघाडीमध्ये कोण आहे. आता मात्र या इंडी आघाडीमधले जे कोणते सदस्य आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार किंवा उबाठा असेल, DMK असेल, हे सगळे जे काही गट, वेगवेगळे पक्ष त्यांच्यासोबत आहेत, यांचं नेमकं काय काय चाललेलं आहे याविषयी आपण रोज पाहत असतो. पण ती इंडी आघाडी आत्ता अस्तित्वात आहे की नाही याविषयी शंका आहे. आणि याचं कारण आत्ता निवडणुकाही नाही आहेत, त्यामुळे इंडी आघाडी ही अस्तित्वात आहे की किंवा नाही याविषयी काही मुद्दा उपस्थित करण्याचा प्रश्न नाही. पण या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळते की आत्ता जो भारत आणि पाकिस्तान संघर्ष झाला, त्या संघर्षाच्या निमित्ताने जेव्हा Narendra Modi सरकारने हा निर्णय घेतला की आपल्याला परदेशात वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन, म्हणजे आशिया खंडातले देश असतील, अमेरिकेमधले असतील किंवा मध्यपूर्वेतले देश असतील, युरोपातले असतील, या वेगवेगळ्या ठिकाणी आपले प्रतिनिधी पाठवायचे, प्रतिनिधी मंडळ पाठवायचं आणि त्या माध्यमातून भारताची काय भूमिका आहे दहशतवादासंदर्भातली आणि पाकिस्तान हा कसा दहशतवाद निर्माण करतोय भारतामध्ये, भारताला कसा त्रास देतोय दहशतवादाच्या माध्यमातून, हे सगळं या प्रतिनिधी मंडळाच्या माध्यमातून सांगायचं, स्पष्ट करायचं आणि त्यानिमित्ताने सगळं जग भारताच्या पाठीशी उभं करायचं, हा प्रयत्न चालू आहे. आणि त्या ह्याच्यात आपण पाहतोय आता रोजच्या रोज आपल्या समोर वेगवेगळे व्हिडिओ समोर येत आहेत, त्याच्यामध्ये बोलणारे जे प्रतिनिधी आहेत त्यातले भारतीय जनता पार्टीचे जे प्रतिनिधी आहेत त्याच्यापेक्षाही जास्त चर्चा कोणाची आहे तर या इंडी आघाडीतले जे सदस्य गेलेले आहेत ते काय बोलतायत तिकडे, त्याकडे सगळ्यांचीच कान टवकारलेली आहेत. त्यांचं लक्ष त्या सगळ्या लोकांकडे आहे. लोकांचं, भारतीय लोक जे आहेत ते या प्रतिनिधी मंडळाकडे कोणत्या नजरेतून पाहत आहेत, तर त्याच्यामध्ये इंडी आघाडीतले सदस्य काय बोलणार आहेत पण त्याच्यामध्ये आपल्याला जेव्हा हा अनुभव पाहायला मिळतो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा आपण अनुभव घेतो तेव्हा जे आपल्याला पाहायला मिळतं ते वेगळंच पाहायला मिळतं. म्हणजे असदुद्दीन ओवेसी जे इथे भारतामध्ये इंडी आघाडीमध्ये काम करत असताना, इंडी आघाडीचे सदस्य असताना म्हणा किंवा एकूण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत तेव्हा म्हणा, ज्या पद्धतीने जहरी टीका करत होते तेच तिकडे परदेशामध्ये गेल्यावर सरकारची बाजू, Narendra Modi सरकारची बाजू म्हणा, भारतीय लष्कराची बाजू म्हणा किंवा एकूण भारताची बाजू म्हणा, अगदी लावून धरताना दिसून येत आहेत. पाकिस्तानवर जोरदार ओरखडे ओढताना ते दिसून येत आहेत, पाकिस्तानवर आक्रमण करतायत तेवढं त्वेषाने, हे त्यांच्या भाषणांमधनं दिसून येतं. त्यांची भाषणं गाजतायत, त्यांच्या बातम्या ज्या आहेत त्या विविध वर्तमानपत्रांमध्ये म्हणा, वेबसाईट्सवर म्हणा, या चर्चेत आहेत, त्या व्हायरल होत आहेत, त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. अशाच पद्धतीने काँग्रेसचे नेते शशी थरूर, हे तर काँग्रेसचे नेते आहेत, अत्यंत बुद्धिमान नेते म्हणून ते ओळखले जातात, परराष्ट्र मंत्रालयामध्ये काम केलेले असे नेते आहेत, इंग्रजीवर त्यांचं प्रचंड प्रभुत्व आहे. त्यांची भाषणं ऐकल्यावर लक्षात येतं की ते एक प्रकारे केंद्र सरकारची, भारत सरकारची बाजू जोरदार तिथे मांडताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि भारताने कशा पद्धतीने या दहशतवादाला संपवण्यासाठी किंवा पाकिस्तानचा दहशतवाद उखडून टाकण्यासाठी प्रयत्न केलेत हे ते वारंवार सांगतायत आणि हे सगळेच प्रतिनिधी सांगतायत. सुप्रिया सुळेंची भाषणं पहा, कतार दोहामध्ये झालेलं त्यांचं भाषण, त्याच्यामध्ये त्या अत्यंत संयमी बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. ज्या इथे भारतामध्ये फडणवीसांचा रोज राजीनामा मागताना दिसतात किंवा ज्या पद्धतीने राजकारण करताना ते आपल्याला पाहायला मिळतात, त्याच सुप्रिया सुळे परदेशामध्ये मात्र भारताची बाजू हिरिरीने मांडताना दिसतात. आणि त्यावेळेला हा मुद्दा उपस्थित होतो की हेच सगळे इंडी आघाडीचे सदस्य जे आहेत ते परदेशात पहा कशा पद्धतीने वागतायत. मग शशी थरूर असतील, सुप्रिया सुळे असतील, मनीष तिवारी असतील, आनंद शर्मा असतील, असदुद्दीन ओवेसी असतील, ही सगळी मंडळी भारतामध्ये असताना मात्र याच सरकारविरुद्ध जोरदार बोंब उठवत असतात, जोरदार आक्रमण करत असतात. तो राजकारणाचा भागही असतो. पण ही सगळी मंडळी ज्या तयारीने तिकडे गेली आणि भारताची बाजू मांडताना दिसली, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला की इंडिया आघाडीचे, त्याच इंडिया आघाडीमधले काही सदस्य, त्याच पक्षांमधले काही सदस्य जे भारतामध्ये आहेत, जे तिकडे परदेशात गेलेले नाहीत, ते मात्र इकडे कशा पद्धतीने बोलतायत.
संजय राऊत असतील, स्वतः राहुल गांधी असतील, ही सगळी मंडळी किंवा त्यांचे प्रवक्ते जे आज परदेशात गेलेले नाही त्या प्रतिनिधी मंडळांबरोबर, ते मात्र जणू काही आपण पाकिस्तानच्या बाजूनेच बोलतो आहोत अशा पद्धतीने बोलताना दिसून येतात. आणि एवढंच नव्हे, त्यांची वक्तव्य पाकिस्तानने वापरली, पाकिस्तानच्या बातम्यांमध्ये दाखवण्यात आली, पाकिस्तानच्या नेत्यांनी, तिकडच्या लष्करी अधिकाऱ्यांनी वापरली की बघा भारतामधले विरोधी पक्ष जे आहेत ते कसे बोलतायत. म्हणजे हेच इंडिया आघाडीचं एक रूप आपल्याला पाहायला मिळतं, जे एक परदेशात आपल्याला पाहायला मिळते आणि एक भारतामध्ये पाहायला मिळते. राहुल गांधी अनेक प्रश्न उपस्थित करत असतात, रोजच्या रोज त्यांच्या एक्स पोस्टमध्ये असे प्रश्न असतात सरकारला विचारलेले, ज्यातून एक प्रकारे भारत सरकार कसं अपयशी ठरलेलं आहे, भारत सरकार कसं ढोंगी आहे, पाकिस्तानच्या विरुद्ध झालेला संघर्ष जो आहे त्याच्यामध्ये अनेक गोष्टी भारताने लपवलेल्या आहेत, हे राहुल गांधी वारंवार बोलतात. संजय राऊत तर म्हणतात की ऑपरेशन सिंदूर हे फेल्युअर आहे. शशी थरूर आज तिकडे भारताची बाजू मांडतायत तर ते भाजपाचे सुपर प्रवक्ते बनलेले आहेत, अशा पद्धतीची विधानं काँग्रेसचे नेते करतायत. सुप्रिया सुळे तिकडे बाजू मांडतायत तर त्यावर संजय राऊत जे आहेत ते टीका करतायत, नव्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नव्या पिढीला सल्ले देत आहेत की गटाराचं पाणी पिऊ नका. म्हणजे ही इंडिया आघाडीची दोन रूपं आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही दोन रूपं जी आहेत ती का तयार झाली? ती काय आपोआप तयार झाली नाही. जी इकडे भारतामध्ये जी टीका करतायत लोक आज, राहुल गांधी असतील, संजय राऊत असतील, वेगवेगळे त्यांचे प्रवक्ते टीका करत असतील, हीच खरी त्यांची भूमिका केंद्र सरकारविरुद्ध होती. पण त्यांच्याच पक्षातले वेगवेगळे प्रतिनिधी, खासदार आज परदेशात गेल्यानंतर मात्र अत्यंत चांगल्या भाषेमध्ये आणि पंतप्रधानांबद्दल सुद्धा आमचे आवडते पंतप्रधान, आमचे आदरणीय पंतप्रधान अशा पद्धतीची भाषा वापरून हेच सगळे लोक आज भारताची बाजू मांडताना दिसत आहेत. यातली खरी इंडिया आघाडी कोणती हा प्रश्न निर्माण होतो. कोणती खरी इंडिया आघाडी म्हणायची? हे Narendra मोदींनी किंवा त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारने ही जी मोहीम राबवलेली आहे, परदेशात जायचं आणि तिकडे जाऊन वेगवेगळ्या देशांमध्ये तिकडच्या लोकांना भारताची भूमिका समजावून सांगायची, भारताचं काहीच चुकलेलं नाही याच्यामध्ये, भारताने का पाकिस्तानवर हल्ला केला, काय कारणं होती त्याच्यामागे, पाकिस्तान कसा दहशतवादाला पोचतोय, हेच ते सांगतायत जाऊन. आणि त्यासाठी मोदींनी ही मोहीम राबवली आणि त्या मोहिमेतून इंडिया आघाडीची दोन शकलं निर्माण झाली, शकलं पडली आपोआप.
ती शकलं पडली, त्यातलं एक जी बाजू आहे जी मात्र भारताची बाजू तिकडे मांडते, मोदींची बाजू मांडते, सैन्याची बाजू मांडते, पाकिस्तानला जोरदार विरोध करते, पाकिस्तान कसा दहशतवादी राष्ट्र आहे सांगते. आणि इकडची इंडिया आघाडी जी भारतामध्ये आहे ती मात्र भारताच्या विरोधात बोलते. म्हणजे कसा प्रकार आहे पहा सगळा, किती भारताच्या विरुद्ध बोलते. तिकडे गेलेल्या लोकांबद्दल जयराम रमेश काय म्हणतात की एकीकडे अतिरेकी सुद्धा फिरतायत कुठेतरी, ते सापडलेले नाही, जे ज्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला ते अजूनही फिरतायत. आणि तसेच आमचे लोकसभेतले किंवा राज्यसभेतले सदस्य सुद्धा असेच फिरतायत परदेशामध्ये. म्हणजे कशी तुलना केली पहा त्यांनी. मग हे सगळे इंडिया आघाडीतले सदस्य आज अशा पद्धतीची भावना बाळगतायत जे भारतामध्ये आहेत, आणि तिकडे भारताच्या बाहेर गेलेले लोक मात्र भारताबद्दल चांगलं बोलतायत, मोदींबद्दल चांगलं बोलतायत, सैन्याबद्दल चांगलं बोलतायत. कुठेही ते भारताची बाजू कमी पडेल, भारताला कुठेतरी गालबोट लागेल अशा पद्धतीची भाषा वापरत नाहीयेत. पण इकडचे इंडिया आघाडीतले सदस्य मात्र भारताच्या विरोधात उठलेले आहेत, भारताच्या जीवावर उठलेले आहेत आणि त्याचा पाकिस्तानला फायदा होतोय किंबहुना. अशी स्थिती इथे पाहायला मिळते. त्यामुळे मोदींनी मोहीम सुरू केली आणि इंडिया आघाडीची ही दोन रूपं तयार केली, आपोआप तयार झाली. अर्थात जनमानसामध्ये मात्र भारतामधली ही जी इंडिया आघाडीचे प्रवक्ते जे बोलतायत, ज्याचा उपयोग पाकिस्तानला होतोय, त्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये खेद आहे, रोष आहे. कारण का तुमची वक्तव्य रोजच्या रोज जी येत आहेत ती पाकिस्तानला पूरक आहेत, फायदेशीर आहेत. आणि तिकडे इंडिया आघाडीचे जे सदस्य आज परदेशात गेलेत ती वक्तव्य मात्र लोकांनी उचलून धरली आहेत, त्यांचं कौतुक केलं जाते की वा सुप्रिया सुळे काय बोलतायत, आनंद शर्मा कसे छान बोलतायत, शशी थरूर यांच्याबद्दल अनेकांनी कौतुकाचे उद्गार काढलेत, त्यांची वक्तव्य रोजच्या रोज व्हायरल केली जात आहेत. त्यामुळे इंडिया आघाडीची ही दोन रूपं जी आहेत ती तयार झाली आहेत, ती दोन शकलं Narendra मोदींनी या फक्त एका मोहिमेद्वारे तयार केली. हा जो हल्ला, क्षेपणास्त्र हल्ला इंडिया आघाडीवर झालेला आहे त्यातून त्यांची दोन शकलं पडलेली आहेत. पण अर्थात ती चांगल्यासाठीच झालेलं आहे. त्याच्यातून काय इंडिया आघाडीचं सरकारच्या दृष्टीने किंवा केंद्र सरकारच्या दृष्टीने पक्ष म्हणून इंडिया आघाडीचं नुकसान होणं फायदेशीर आहे. पण त्यातून एक असे घटक आपल्याला दिसत आहेत परदेशात की जे भारताची बाजू मांडतायत, हिरिरीने मांडतायत. कुठेही आपण काहीतरी Narendra मोदींच्या विरोधातले आहोत हे तिथे दिसावं, तिथे राजकारण करण्याची संधी साधावी असं कुठेही दिसत नाही.
आणि त्यामुळे हा सगळा फरक आपल्याला इथे पाहायला मिळतोय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.